हाय फ्रेंड्स, नलिनी क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास मोठे दोन उखाणे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात मोठे उखाणे. मोठमोठे मणी वेचते पाच, मोठमोठे मणी वेचते पाच, एक दिला हळदीला, एक दिला कुंकवाला, एक दिला माहेरी, एक दिला सासरी आणि एक दिला कुणाला ओळखा पाहू, अहो आमच्या रावांच्या गुणाला. झुलझुमराचं फुल उमराचं, झुलझुमराचं फुल उमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भरताराची, नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले टाकले पाट, राव बसले पूजेला, समया लावते 360. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही उखाण्यांचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा नक्की पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.